नमस्कार. कॉल मनी मार्केट म्हणजे काय या घटकावर माहिती पाहूयात. कॉल मनी मार्केट म्हणजे असा बाजार की ज्या ठिकाणी बँका एकमेकांकडून अतिशय अल्प मुदतीसाठी कर्ज घेतात आणि देतात. याला कॉल मनी मार्केट असे म्हणतात, कारण हे पैसे कधीही मागे घेतले जाऊ शकतात. या बाजारात बँका आणि वित्तीय संस्था अतिशय अल्पकालीन, म्हणजेच 1 दिवस ते 14 दिवसापर्यंतच्या कालावधीसाठी निधीची देवाणघेवाण करतात. मुख्य वैशिष्ट्ये बघा, कालावधी 1 दिवस ते 14 दिवसापर्यंत. उद्दिष्ट, बँकांना दैनंदिन तरलता राखण्यासाठी मदत होते. गुंतवणूकदार प्रामुख्याने व्यापारी बँका आणि सहकारी बँका. व्याजदर हा बदलता असतो, मागणी आणि पुरवठ्यावर अवलंबून असतो. नियंत्रण RBIचं नियंत्रण असतं. जोखीम अतिशय कमी असतं, कारण व्यवहार अल्पकालीन असतात. मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.